शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये आणि आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आत्ता सकाळी वाजलेले आहेत आठ. मी आता ही सकाळची कामं आवरून जरा फेरफटका चालू आहे. तर हे पहा, सीताफळाच्या बागेत आणि आजूबाजूलाही किती छान फुलं आलेली आहेत. आबोलीची. आणि आज आमच्याकडे एकादशी निमित्त वारकरी येणार असल्यामुळं मी आमचं हे जुनं घर आहे जिथे माझे दोन दीर राहतात, शेजारीच आहे आमच्या अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर, तर त्या घरी मी आलेले आहे.
दरो मला जाताना दाखवायचं ते आता.
तर इथं आम्हाला वारकऱ्यांसाठी फराळाची तयारी करायची आहे, त्यामुळं मी आता हे आमच्या जाऊबाईच्या घरी आलेले आहे. ते खाली खालच्या मजल्यावर एक जाऊबाई राहते आणि वरच्या मजल्यावर एक जाऊबाई राहते. तर हे आमच्या सासऱ्यांनी खूप चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी हे घर बांधलेलं आहे. पन्ना पन्नास वर्षापूर्वीचंच असेल बहुतेक, खूप जुनं आहे पण. तर आता मी घरात चाललेले आहे. जुन्या पद्धतीचं दोन मजली घर आहे, खूप छान आहे. तर ही माझी मधली जाऊबाई आहे आणि आता तिची पूजा चालू आहे, देवपूजा. आणि हे आहे आमच्या घराचा लुक जुना, जुन्या पद्धतीची कपाटं वगैरे छान आहे एकदम. आणि हा घराच्या पाठीमागूनच्या दरवाजातून पाहिलं तर असा हा लुक आहे. शेतं वगैरे पाठीमागेच आहेत जवळच. आणि अशी खूप सारी आळू लावलेली आहे घराच्या मागच्या बाजूला परसबागेत. आणि इकडे आहेत पेरूची बाग आणि इकडे भाज्या लावलेल्या आहेत. हे गोसावळ्याचा वेल आहे, त्याला फुलं आलीत. आणि आता मी आली वर वरच्या मजल्यावर जी जाऊबाई राहते मंगल तिच्याकडे, तर तिची पण पूजा वगैरे आवरून ती तयार आहे. आता आम्ही फराळाची तयारी करणार आहोत. हा आमचा आर्यन, तो लाजला पळाला.
आमचा आर्यन बोका आमचा.
तर आता इकडे गॅसवर खिचडी बनवण्यासाठी शेंगदाणे भाजून घेत आहोत.
ही सुनबाई आमची.
आणि ही माझी जावेच्या सुनबाई मोनाली, ती पण आलेली आहे मदतीला. ही माझी जाऊबाई मंगल. ते एका बाजूला आम्ही आता इकडे बघर बघरीचा भात करायचा आहे, तर ते ठेवलेलं आहे शिजायला गॅसवर. वरई पण बोलतात त्याला काही ठिकाणी. आणि इकडे दुसऱ्या बाजूला आम्ही आता खिचडीची तयारी करत आहोत. तर तीस तीस चाळीस लोक येणार आहेत, त्यामुळं भरपूर प्रमाणात खिचडी आणि आमटी भात बनवायचा आहे, उपवासाची आमटी आणि भात. तर ते तयार करून आता मला एका कार्यक्रमाला जायचं आहे आणि ह्या दोघी मग ते वारकरी आल्यानंतर त्यांचं करणार आहेत सगळं नाश्ता वगैरे.
हा, तसं पण चालतं.
तर आता तर आता ही खिचडी बनवण्याची तयारी चालू आहे आमची. त्यानंतर मला कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं मी गुलाब पाकळीचा मस्त गजरा बनवते, गजरा बनवत आहे.
तशी इझी आहे करायला.
हम्म.
तर हा डच गुलाब आहे आणि त्या डच गुलाबाच्या पाकळ्या आणि आमची घरची ती कागड्याची काही फुलं असं बनवून मी सुंदर असा गजरा बनवणार आहे.
राहू द्या तुम्ही, ग बसा जरा, ग बसा, राहू द्या, ती चालू द्या.
तर एक लाईन ही फुलांची पाकळी अशी दुमडून घडी करून करायची, अशी गोल गोल फिरवून ओवून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यावर कागड्याची फुलं अशी ओवून घ्यायची आहेत, पांढरी शुभ्र फुलं आणि लाल फुलं.
बघा. कुठे गेली? मध्ये मध्ये बोलायची लय
हा गजरा खूप छान दिसतो. तर आजचा आमचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि मी केलेला हा गुलाब पाकळी आणि कुंदा किंवा कागडा याचा सुंदर असा गजरा तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.